काकू काकू जरा माझ्या अंगावर येईल.
अरे अरे अरे
तिकडे घ्या, तिकडे घ्या, तिकडे घ्या.
आणि मी प्लाय सोडला तर अवघड होते. थांबा आता त्याची वाट बघू इकडे येईपर्यंत.
नाही नाही तिकडे
घाबरून ते बाहेर जाते.
बाहेर बाहेर ते राहू दे.
बाहेर.
इथे आहे ना साप, इथेच आहे ना.
हा.
बघू इकडे. कुठे दादा?
असा गेला.
कुठे दादा नाही आता, खूप पसारा आहे याच्यात. आम्ही गेलो लक्ष्म्या बघायला, हे दादू होता आमचा घरी आणि ते खोके
जाऊ आतमध्ये.
हे म्हणतोय मी आणाय गेलतो बॉक्स आतमध्ये,
आणायसाठी गेला.
हां,
तुला दिसला. हे म्हणतोय असा बघा.
इकून कोणी कोण आला ते आता बघा.
तुला दिसला का रे बाळा?
वरचा कवाड लावूनच आहे जिन्याचं.
ये इकडे पुढे.
केवढा आहे साप? साप केवढा आहे?
लय मोठा आहे म्हणते. धामी का काय ते बघा.
लय मोठा आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर पुन्हा रिटर्न बाहेर नाही आला ना साप?
नाही, बाहेर नाही आला.
तिथून गेल्यानंतर पुन्हा आला?
नाही नाही, बंद करून घेतलं लगेच.
यानं दार बंद केलं म्हणत तेव्हाच.
पण खालून गॅप आहे ना?
नाही, छोट आहे,
काहीच नाही.
छोट आहे.
पॅक आहे ते, खालून नाही ना.
अच्छा.
याच्या
दार लावून घ्या, दार
अरे देवा,
मागे, याच्या मागे बघा, याच्या मागे बघा,
लावून घ्या आणि बघा तुम्ही. धामी नसली तर येईल माणूस.
बापरे, सामान तर खूपच आहे.
मशीनच्या मागे.
ठीक आहे, बघ चला. शेवटला कुठं पाहिलं होतं दादा साप?
हं?
शेवटला कुठं पाहिला होता साप?
शेवटला त्यांनी इथं पाहिलं होतं.
शेवटला तिथं तोंड घालत घाल घेतला तो. मी आलो इथं, मला दिसला, मी पळत गेलो, परत आलो, दरवाजा लावून घेतला.
हा,
ते एकटंच होतं घरी, आम्ही गेलतो.
दररोज लावून घेतला.
एकटंच होतं, कोणीच नव्हतं इथे.
तर एकटंच बाळ घरी होतं,
त्याची हिंमत पडली नाही दार लावायची.
एकटाच होता तो.
तर त्याचं डोकं कसं चाललं बघा. साप आतमध्ये घुसल्यावर त्याने बरोबर लक्ष ठेवून दरवाजा वगैरे लावून घेतलाय. असं काहीतरी काही लहान मुलं खूप हुशार असतात. तर आता बघूयात. इकडे सगळं मी चेक केलं, इकडे नाही आहे. आणि तो पण मला सांगतोय की ह्या ठिकाणी तोंड पाहिले. आता इथे लास्टला चेक करू. जर दादा चल, हे घे, या चला.
चल घ्या.
लाईट आहे का इथे?
लाईट लाव.
ये एवढा बॉक्स घे.
केवढा आहे हो?
आता तुम्हालाच माहिती, तुम्ही पाहिलं ना.
आम्ही तर बघितलंच नाही ना, म्हणून म्हणतो.
जड आहे रे मशीन दाद्या, घे ना एवढं मशीन. अय दाद्या, एवढं मशीन घे ना बाळा.
हं? हो या. हो.
कोणीकडे आहे?
काय थोडंसं दिसलंय आता झालंय मला इथं, बघू आता.
आधीच घाबरून ठेवलं ते सगळ्यांना.
नाहीये साप, दोनच प्लाय राहिले, साप तर काही इथून दिसत नाही.
हं?
एक मिनिट हा.
पंधरा दिवस सगळं केलं ते दोघं महिनाभर केलं त्याने ते.
एकच प्लाय राहिलंय तिथे, थोडंसं आहे ना जागा आहे, त्याच्यात बघू आहे का.
ते काय त्याला दिसतच नाही का?
भेटला
आहे हाय हाय, बघितलं का केवढीच जागेत बसलाय.
आहे का?
एवढा आहे.
हे घे, व्हिडिओ काढ वरून.
हे काय हे फोल्ड झालंय ना शेवटचा प्लाय, तिथं
ए, वरून व्हिडिओ काढ जा.
सोडून दे बाबा एक मिनिट.
बसलाय.
ठीक आहे, निघाला हे महत्वाचं.
हा मग धामण होय, धामण होय, धामण.
पकड पकड लवकर पकड. हे की नाही?
धामण आहे, धामण.
वर चाललाय पायरीवर.
आहे आहे, आयुष्य खोटं नाही.
मोठा आहे, मोठा धामण साप आहे.
धामण आहे, धामण.
मी तर म्हणलं दहा मिनिट असं तेवढं फास्ट जाते.
हलू नका कोणी, तो इकडे येतोय. तुम्ही कोणी हल्लं ना की तो लगेच दुसरीकडे पळन.
अरे ए आयुष, काढ ना तू.
एक तर खूप चपळ असतो.
आहे शूटिंग घे ना आयुषला तर.
त्या दिवशी पण त्या दिवशी पण काढलं नाही काय.
हा मोबाईल फोटो बिटो काय काढायचं नाही. रुखवताची माणसं.
या. त्या दिवशी पण आपण जोडलं, एक पण फोटो नाही काढला त्यानं.
होय, एक पण फोटो नाही काढला. नादच नाही.
त्याला पकडावा कसा, एक तर आपला एवढा जड आहे, तर तिकडे जायला का की इकडे उचलावा लागतोय. तर मोठा धामण साप आहे. आता त्याची हजामत झाली की मी कुठं पळू,
इकडे घे. तिकडे गेली गाडी
आणि मी प्लाय सोडला तर अवघड होते.
तिकडे जायचं तिकडे.
थांबा आता त्याची वाट बघू इकडे येईपर्यंत.
नाही नाही, तिकडे नाही.
चावला तो, अटॅक केला.
काय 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 धरला धरला.
दहा हा म्हणता पकडून देत नाही.
अरे कॅमेरा बंद कर, धरा ना तू.
दादा त्यांना म्हटलं होतं ही मशीन आहे ना. हा
चला चला चला. Oh my God. बापू बापू जरा माझ्या अंगावर येईल.
अरे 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 दादा.
हो, हळू घ्या. तिकडे घ्या, तिकडे घ्या, तिकडे घ्या.
आज काय करतोय? मला तर रात्रभर
आ, या. निघ.
नाही.
दहावी नाही काही.
त्याच्यासाठी सर्व रडतात, तुम्ही दार उघडं ठेवू नका म्हणून.
तुझ्या चप्पल चप्पल गेली, चप्पल.
हा
अरे चप्पल.
अहो माई चप्पल, माई
सगळे साप पाहिलं की सगळे
चप्पल चप्पल.
चप्पल घातली नाही ती.
कोणी दरवाजा लावून गेले, कोणी बाहेर पळून गेले, ते एक बारक तिकडे वर चढलंय.
अहो माई चप्पल घातली ती ना.
हा? काय अवघड आहे, लय अवघड आहे. या बाहेर या, बिनविषारी साप आहे, काय नाही करत,
या आता आयुष्य काय करत नाही.
ते काही नाही, विषारी नाही तेवढं.
या
काय नाही. धामण साप आहे.
भीती किती वाटते?
जरा शांत करते तिला, ती जरा ना घाबरले आपल्याला.
या आता काही नाही करत.
अरे काय खाल्लं तुम्ही?
अरे खाल्लं ना काहीतरी.
नाही काय नाही.
सामान येतो सर आता जरा
मी म्हणतो दहा मिनिट म्हणते दादू दहा नाद नाही.
हो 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 आवाज करते. थांब थांब थांब, काय नाही. सापाला कान नसतात मित्रांनो, कोणत्या सापाला कान नसतात.
हा.
बरेच जणांना असं वाटतं साप न्यूज
त्याला कान असल्यावर थोडं ते लपालपी करते.
कान नाही मावशी, थोडं तर माझ्यावर विश्वास ठेवा की हो.
कान नाही
कान नसतो.
सापाला कान नसतात. मी काय तुम्हाला आवाज नाही येत त्याला, ऐकू नाही येत त्याला.
आणि ऐकू कसं येते मग?
व्हायब्रेशन असतात ना,
हा.
हा हा हा.
कंपन कंपन म्हणतो आपण त्याला, ते ते कळतात त्याला.
हं.
सेन्सिटिव्ह असतात ते खूप, त्यांना व्हायब्रेशन लगेच समजतात. आवाज फक्त नाही कळत. तुम्ही किती पण त्यांच्या शेजारी ढोल जरी वाजवला ना तर आवाज नाही येणार, पण त्या ढोलमधून येणारे जे व्हायब्रेशन आहेत ना तो तो हे करू शकतो, त्याला ते जाणवतात.
हा हा हा. जाणवतो.
तुम्हाला भीती कशी काय वाटत नाही ताई?
हं, ठीक आहे.
सवय झाली ना पकडून पकडून, आणि माहिती असल्यावर नाही वाटत भीती. चला आता शांत झाली. एवढ्या वेळ खूप जास्त चावत होती, एवढ्या वेळ खूप जास्त चावत होती.
ला घाण पाडते तोंडातून.
नाही नाही, ते काहीतरी खाल्लंय ना तिनं, ते घाबरून ते बाहेर जाते.
ऐ, शी.
बाहेर ये बाहेर.
थोडीशी चावकी आहे मित्रांनो ही वाली.
तिकडे जाऊ का समोर ते?
तिकडे इकडे ना काय पाणी मारू आपण तिथे.